85 झाले, 10 वर्ष.
पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा झाला, पण कालचे पेपर जर आपण पाहिले तर शिंदेचे सगळे जाहिरात पहिल्या पानावर वृत्तपत्रात दिसले. भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदेचा आहे असं म्हणता येईल आपल्याला?
आणि त्यांना वर्तमानपत्राच्या काही समस्या असतात, त्यामध्ये समान पान जाहिरात मिळाली तर त्याच्याबद्दलचा आनंद असतो. जे स्वतः पेपर चालवतं हे कधी पाहिलं नव्हतं, पण शिंदे साहेबांनी त्यांच्याबद्दलची आत्मीयता दाखवली.
भाजपमध्ये मोदी युग सुरू होण्यापूर्वी, भारतीय जनता पक्षामध्ये मोदींचं युग सुरू होण्यापूर्वी त्यावेळचे जे सगळे ज्येष्ठ होते, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, त्यांना 75 वर्ष झालं तर थांबायला सांगितलं, तर मोदींनी आता थांबायला पाहिजे काय ते?
असं आहे, तुम्ही म्हणता ते म्हणून वाचलं होतं, त्याच्यावर आता काही लोकांनी खुलासा केला आणि तो खुलासा असा आहे की आम्ही असं बोललो होतो, आम्ही याची चर्चा केली, ठीक आहे, कशाला आपण त्याच्याबद्दल ते नाही म्हणतात, आपण वाचलं होतं, तुम्ही छापलं होतं, ते आम्ही वाचलं, ते म्हणतात नाही, ठीक आहे, आनंद.
एकीकडे सरकार विकास कामासाठी निधी नसल्याचं सांगते आणि दुसरीकडे जाहिरातीवर कोट्यावधी रुपये खर्च करते.
त्या जाहिराती बघितल्या तर बहुतेक खाजगी दिसते, त्याच्यात सरकारी जाहिरात फक्त एका दिवशी दिसली.
आणि गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची जाहिरात होती देवाभाऊन सगळ्या पेपरला, त्याच्यावर कुठलाही उल्लेख नव्हता. कुणाचीही सरकारी जाहिरात होती की खाजगी होती कळत नव्हतं.
देवा बघितलं मी ते छत्रपतींचं दर्शन घेताना असं आहे की त्याच्यामध्ये शिवाजी महाराज यांच्याबद्दलच्या आपल्या अंतःकरणाच्या भावना, आदर हा आपण सगळेच व्यक्त करतो.
एकीकडे राज
देवाभाऊ म्हणून जे काही दिलं प्रसिद्धीमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी छत्रपतींच्याबद्दलची आपल्या मनातली भावना ही व्यक्त केली. मी वेगळा विचार करतो, छत्रपतींचे आशीर्वाद त्यांना हवे, तो मागण्याचा अधिकार आहे. पण आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, अतिवृष्टी झाली, शेतीचं नुकसान झालं, शेतकरी संकटात आहे, अनेक ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, सोयाबीन किंवा काही पिकं ही उद्ध्वस्त झाली. अशा वेळेला शिवछत्रपतींनी त्यांच्याकडे राज्य होतं तेव्हा काय केलं?
त्या काळात दुष्काळ पडला आणि दुष्काळाच्या नंतर पाऊस आला, पण शेती करायला शेतकऱ्यांच्याकडे साधनं नव्हती. नांगरट करायची होती तर नांगराला फाळ नव्हता. शिवाजी महाराजांनी आपल्या जे काय असेल संपत्ती त्यातनं सोनं बाहेर काढलं, सोन्याचा फाळ केला आणि संदेश हा दिला की शेतकऱ्याची जमीन नांगरटीशिवाय राहता कामा नये, त्या नांगरटीला फाळ नसेल तर सोन्याचा सुद्धा फाळ आम्ही या ठिकाणी बसू. तात्पर्य हे आहे की या सगळ्याकडं बघण्याचा दृष्टिकोन शिवाजी महाराजांचा काय होता हा त्यातून स्पष्ट होत आहे. पण दुसऱ्या बाजूने आज महाराष्ट्रात ठिकठिकाणी अतिवृष्टी आणि शेतीचं नुकसान, पिकाचं नुकसान हे दिसतंय. बघूया तर पंचनामे कधी करतायत, प्रत्यक्ष मदत कधी पोहोचते, या सगळ्याकडे आशेने शेतकरी पाहतोय आणि त्यामुळे देवाभाऊनी या सगळ्याकडे अधिक लक्ष द्यावं.
महापालिकांच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत. आपल्या राष्ट्रवादीची भूमिका काय राहणार आहे त्यांच्यासोबत राहणार?
असं की त्याच्या सेक्शन मी वाचलं, आमची काही चर्चा नाही, कारण मी मुंबईत नाही आहे, सतत बाहेर आहे, तर एक दोन दिवसांनी जाईन तर आम्ही बसून याचा निर्णय घेऊ. पण तो निर्णय सगळीकडे सारखा असेल असं नाही, कारण नगरपालिका, महानगरपालिका प्रत्येकाचं बलस्थान कुठं आहे हे बघून त्या संबंधीचे ते निकाल घेतात.
पण महाविकास
तसं आम्ही लोकसभेला किंवा विधानसभेला एकत्र गेलो तसं इथं सगळीकडे जाऊ, काही ठिकाणी जाऊ, पण सगळीकडे जाऊ असं आज सांगता येत नाही.
महाविकास आघाडीवरती याचा काही परिणाम दिसतोय या दोघांच्या एकत्र येण्याचा?
नाही, माहिती आहे, असं आहे, समजा ते एकत्र आले आणि त्याच्यामुळे मुंबईमध्ये शक्ती वाढली तर आम्हाला आनंद आहे.
सर, काल याच पार्श्वभूमीवर काल ठाकरे गटाचा एक मेळावा देखील तिथं मुंबईमध्ये झाला. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी असं वक्तव्य केलं की सत्ताधाऱ्यांना राष्ट्रवादीला किंवा काँग्रेसला लक्ष करायचं नाही, तर ठाकरे ब्रँड हा मोडून काढायचा आहे, यासाठी मला टार्गेट केलं जातंय असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे महानगरपालिका निवडणूक म्हणजे आपल्यासाठी ऍसिड टेस्ट आहे असं ते म्हणतायत.
साहजिकच आहे, कारण आज मुंबई किंवा ठाणे या भागामध्ये त्यांचं शक्तिस्थान आहे. त्यांच्याकडे अनेक वर्ष महानगरपालिकेची सत्ता होती आणि त्यामुळे त्यांनी तशी अपेक्षा केली तर त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही.
एकीकडे राज्यावर कर्जाचा बोजा वाढतोय, पण दुसरीकडे मंत्र्यांना गाड्या घेण्यामध्ये अधिकची रक्कम वाढवलेली आहे, त्याकडे कसं बघता? आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या खर्चावर कुठल्या प्रकारची मर्यादा नाहीये, कुठेतरी अंथरूण बघून पाय पसरायला पाहिजे असं वाटत नाही?
असं किती गाड्या घेणार? 8, 10, 12, आणि त्याच्यात जी काही लिमिट दिली ती लिमिट फार काही आहे असं नाही आणि त्यामुळे त्याच्या खोल्यात जावं असं वाटत नाही.
साहेब, मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हैदराबाद गॅजेटची जी काही अंमलबजावणी करण्याच्या हालचाली सुरू आहेत त्याला छगन भुजबळ सातत्यानं विरोध करतायत. आज समता परिषदेचा एक मेळावा देखील ते नागपूरमध्ये घेत आहेत. तर विरोध म्हणजे ओबीसीना एकत्र करण्याचा प्रयत्न छगन भुजबळांकडून होतोय आणि शक्ती प्रदर्शनाचा देखील प्रयत्न या निमित्तानं ते आज करताना दिसत आहेत.
नाही, जसं हैदराबादचं गॅजेट जे आहे ते एक दिशा दाखवतं. मला स्वतःला हैदराबादचं गॅजेट त्याच्यातला दृष्टिकोन हा यापूर्वी माहीत होता. त्याची कॉपी मला हल्ली मिळाली. त्याच्यामध्ये त्याचा आधार महाराष्ट्र सरकारने घेतला. आता याच्यामध्ये दोन गोष्टी विचार करायला लागतोय. हा प्रश्न स्वतःला सामंजस्य राहावं, आपल्याची एकीची वीण हे उचलून देऊ नये, ही भावना सगळ्यांचीच असणार, त्याच्यात काही वाद नाही. मग ते करायचं असेल तर कटुता कमी झाली पाहिजे आणि सुसंवाद साधला पाहिजे. म्हणजे भुजबळ असतील, मुख्यमंत्री असतील, त्यांनी कमिटी त्याचे प्रमुख असतील, त्या सगळ्यांशी सुसंवाद साधून एक सामंजस्य महाराष्ट्रात कसं राहील त्याची काळजी घ्यायची गरज आहे. कारण या प्रश्नावर गावागावामध्ये कटुता आणि संघर्ष हा महाराष्ट्राच्या दृष्टीने घातक आहे. आता हे करायचं असेल तर एकत्र कसं यायचं आणि त्याची जबाबदारी साहजिकच सरकारने याच्यात काही निर्णय घेतले. राज्य सरकारने निर्णय घेतल्याच्या नंतर पुढची दिशा ठरवायला त्यांनी दोन कमिट्या केल्या. एक कमिटी विशेषतः मराठा समाजाच्या प्रतिनिधीची आणि दुसरी कमिटी ओबीसीचं प्रतिनिधित्व करतात त्यांची. एकाचे अध्यक्ष विखे आणि एकाचे काय त्यांचं
बावनकुळे.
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 बावनकुळे. आणि या दोघांच्या कमिट्या बघितल्या, एकांच्या कमिटीमध्ये एका दुसरी व्यक्ती सोडली सगळे सभासद एका जातीचे, आणि बावनकुळेंची समिती बघितली त्याच्यात सगळे सभासद ओबीसीचे आहेत. आपण ऐक्य करायचं म्हणतो आणि जातीवर कमिट्या करायला लागलो, हे ऐक्य कसं करायचं मला माहिती नाही. मुख्यमंत्र्यांचा याचा दृष्टिकोन काय आहे, कधी भेटतील तेव्हा आम्ही चर्चा करू. पण ज्यांनी सामाजिक ऐक्य प्रस्थापित करता येईल तोच रस्ता आपल्याला घ्यायचा, दुसरा रस्ता महाराष्ट्राला परवडणारा नाही.
सामाजिक ऐक्य अबाधित राहावं यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा अशा पद्धतीचं आवाहन तुम्ही करताय. याआधी तुम्ही देखील अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं की आवाहन केलेलं होतं सरकारला सुद्धा. मात्र Devendra Fadnavis ते काही गांभीर्याने घेताना दिसत नाहीत, कारण त्यांचं म्हणणं आहे Sharad Pawar जर एक्स म्हणत असतील तर ते वाय समजावं असं म्हणतात. म्हणजे गांभीर्यानं अजून देखील मग पाहत नाहीत म्हणायचं का?
पण त्यांनी काही म्हणावं, आपल्याला राज्याच्या हिताच्यासाठी जे योग्य असतं त्या रस्त्याने जायला पाहिजे.
तुम्हाला?
आम्ही या प्रश्नावर कटुता कमी करण्याच्यासाठी तुम्ही काही विधानं केली, मुख्यमंत्री बोलले तेव्हा ते काय त्यांचं नाव हाके
हाके, लक्ष्मण हाके.
ते काही ते बोलतात, आणखीन काही लोक बोलतात, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. लोकांना एकत्र कसं, कारण हा खरा प्रश्न आहे तो तुमच्याकडे नाही फार. आज महाराष्ट्रात ही कटुता वाढली ही प्रामुख्यानं मराठवाड्याच्या काही जिल्ह्यात, जालना, बीड, परभणी, औरंगाबाद, उस्मानाबाद एवढ्या टापूवर जे काही आंदोलन मुंबईत झाली तिथं प्रामुख्यानं या भागातली तरुण पिढी होती. आणि तिथं आज दुर्दैवानं असं चित्र आहे की मी मराठा आहे, माझं हॉटेल आहे आणि तुम्ही ओबीसी आहात, तर तुम्ही माझ्या हॉटेलमध्ये येत नाही. तर तुम्ही ओबीसी आहात, तुमचा एखादा व्यवसाय आहे, मी मराठा आहे तर मी तुमच्याकडे येत नाही. असं चित्र महाराष्ट्रात कधी नसतं. आणि ते चित्र आपण काही झालं तरी राग, टीका, टिप्पणी याच्याकडे न बघता सामंजस्यच तयार केलं पाहिजे. आणि त्याची आवश्यकता महाराष्ट्राला आहे. आणि आम्हा लोकांचा तर आग्रह काय राजकीयदृष्ट्या काय होईल त्याची चिंता नाही, सामाजिकदृष्ट्या महाराष्ट्र एकसंघ पाहिजे.
पण साहेब, मंडल आयोगातून आहे ते मराठ्यांना आरक्षण देणं शक्य होतं, मात्र त्यावेळी 1994ला ते आरक्षण दिलं गेलं नाही, अशा पद्धतीचा एक टीका होते.
आरक्षणाचा प्रश्न
नेमकं त्यावेळेचं स्वरूप काय?
नाही, त्याला हा प्रश्नच नव्हता. 94 साली हा प्रश्नच नव्हता. आणि त्यावेळेला मंडल कमिशनचा रिपोर्ट आल्याच्या नंतर महाराष्ट्रामध्ये त्याचा फायदा विविध छोट्या जमातींना व्हावा त्या दृष्टीने निर्णय घेतले. ते निर्णय घेण्यामध्ये मी असेल किंवा आणखीन काही लोक होते. जी बैठक झाली मला आठवतं, त्याच्यात भुजबळ होते, त्याच्यात गोपीनाथ मुंडे होते, आणखीन काही लोक, आणि सगळ्यांनी बसून निर्णय घेतले.
थोडक्यात राज्य सरकार आरक्षणाचा प्रश्न जाणीवपूर्वक व्यवस्थित हाताळत नाही असं म्हणायचं का?
मी आज आरोप करणार नाही, पण मला हा प्रश्न कटुता चालून कशी एकवाक्यता करता येईल अशा पद्धतीनं आपला लावायचा.
पण जे आता साहेब दाखले दिले जातात त्या दाखल्यावरून संशयाचं वातावरण निर्माण होते. काल जे दाखले वितरित केले त्याच्यावरून छगन भुजबळ यांनी आरोप केले की खाडाखोड करून किंवा पूर्वनियोजित अगोदर तयार केलेले दाखले वितरित केले गेले.
ते मी वाचलं पण मी काही स्वतः पाहिले नाही.
साहेब, शाहू महाराजांनी वेगवेगळ्या जातीच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल बांधून दिली. आता परिस्थिती आहे की वेगवेगळ्या जातीचे नेते एकमेकाच्या जातीला सरकारनं आजपर्यंत काय दिलं, त्यांच्या ताटात किती वाढलं, हॉस्टेलला किती काढली, संस्थांना किती पैसे दिले, इथपर्यंत ते प्रकरण गेलेलं आहे. परत अशी वेळ येईल का की विद्यार्थ्यांना सुद्धा वेगवेगळ्या जातीचे हॉस्टेल तयार करावे लागतील?
असं आहे की या देशामध्ये आरक्षणाच्या संबंधित विचार आणि प्रशासकीय आदेश हा पुरापुरात नाही. शाहू महाराजांनी या संबंधीचा निकाल घेतला आणि शाहू महाराजांनी निकाल घेताना त्यांनी या जातीचा त्या जातीचा आक्षाने विचार नव्हता. जो गरीब आहे, अडचणीचा आहे, तो या जातीचा असेल तर त्याची समस्या सोडवण्याच्यासाठी काही सुविधा द्यायला पाहिजे आणि त्यामुळे 50% जवळपास आरक्षण हे शाहू महाराजांनी आणले. माझ्या मते तो व्यापक दृष्टिकोन आधी ठेवण्याची गरज आहे.
साहेब, आज राहुल गांधी पत्रकार परिषद घेतात. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने त्यांनी पत्रकार परिषद घेऊन खरं तर आयोगाच्या विरोधात त्यांनी भूमिका मांडली होती. मात्र ज्या पद्धतीनं उत्तरं त्यांना मिळत आहेत ती कशी तुम्ही बघताय आणि आज ते हायड्रोजन बॉम्ब त्या ठिकाणी फोडणार असं सांगताय?
असं आहे की इलेक्शन कमिशन त्यांच्याकडून काही निर्णय घेतले गेले, त्याच्याबद्दलची नाराजी ही देशाच्या नॉन BJP जे पक्ष आहेत त्यांच्यात आहे. काल पार्लमेंटचं सेशन होतं, त्यावेळी पहिल्यांदा माझ्यासह 300 खासदार पार्लमेंटच्या बाहेर आले आणि इलेक्शन कमिशनवर मोर्चा काढून गेले. त्याच्यात राहुल गांधी होते, खरगे होते, मी होतो, सगळे सिनियर लोक. एक गोष्ट लक्षात ठेवा की 300 खासदार पार्लमेंट सोडून रस्त्यावर येतात ही काही दुर्लक्षित करण्यास बाब नाही. आणि त्याच्या मागं दृष्टिकोन हाच होता की निवडणूक आयोगानं एकंदर बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. त्यांच्याशी वाटाघाटी करायला, चर्चा करायला आम्ही सगळे येऊ इच्छितो असं कळवलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही 300 असाल नाही तर 200 असाल, कोणतेही फार फरक पडला. तर तुम्ही कोण होता हा भाग सोडा, पण हे दुर्लक्ष करून चालणार नाही की 300 खासदार होते. हे काही लहान स्थान आहे असं नाही, लोकांनी निवडून दिलेले असे प्रतिनिधी आहेत. पण त्यांच्याशी बैठकीला सुद्धा अटीतटी घालून इलेक्शन कमिशनने भूमिका घेतली, तर आम्ही त्यांना भेटू शकलो नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की राहुल गांधी मतदारसंघ घेऊन कर्नाटकातला असेल, महाराष्ट्रातला असेल, राजस्थानमधला असेल, आणि तो घेऊन मतदार यादी घेऊन की इथं असा आहे, हा बदल केलेला आहे, या सगळ्या गोष्टी दाखवल्या. आता हे इतकं स्पष्ट होत असताना लोकांचा विश्वास निवडणूक आयोगावर बसावा याची खबरदारी आयोगाने घेतली पाहिजे. पण आयोगाने तो दृष्टिकोन घेतलेला नाही आणि त्याच्यावर आजची तर काही चांगलं नाही. बघूया आता इथे राज्यात निवडणूक आहे, त्याच्यात काय होतं हा प्रश्न आहे. पण या निवडणुकीच्या प्रक्रियेवर लोकांचा विश्वास उडेल अशी भूमिका आयोगाने जर घेतली तर मला माहिती नाही की देश किती वर्ष हे सहन करेल.
बिहारच्या इलेक्शन्समध्ये आता हे कशा पद्धतीने तुम्ही अपेक्षा करताय?
पण साहेब,
आयोगाने एक नवीन एक बदल देखील या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढला की आता रंगीत फोटो त्या ठिकाणी EVM वरती असणार आहे.
पहिल्यांदा जे मत पडणार आहे ते आता काल आमच्याच पक्षाचं नाशिकला अधिवेशन होतं आणि त्या ठिकाणी आम्हाला काही लोकांनी दाखवलं. त्याच्यात काय दाखवलं? मशीन होतं, मतपेटिका होती, तुम्ही जायचं त्या मतपेटिकेवर अनेक चिन्ह होती. कुठं आंबा होता, कुठं केळी होती, कुठं द्राक्ष होती, कुठं बळीराजी होती, असे वेगवेगळे. तर समजा बळीराजी त्या मताचं बटन तुम्ही दाबलं की खाली चिठ्ठी येते, चिठ्ठी आलेली दिसली, पण नंतर चिठ्ठी उघडल्याच्या नंतर तिथं कमळ होतं, बळीराजी नव्हती. म्हणजे मत दिलं एकाला, केलं कमळाला, असं प्रात्यक्षिक आम्हाला सगळ्यांना, तुम्ही होता ना, तुम्ही त्या सगळ्यांना दाखवलं.
होतो होतो, आम्ही होतो होतो.
त्याचा अर्थ कुठंतरी इथं गफलत ही भावना लोकांच्या मनात झाली. ही कलेक्टिव्ह ॲक्शन घेऊन दुरुस्त केली नाही तर लोक कायमच शांत असतात असं नाही. दुर्दैवाने आयोगाच्या संबंधी असं बोलायची वेळ कधी आली नव्हती, आज ती येते आणि त्याचं एक्सपोजर हे राहुल गांधींनी अधिक केलं. आता ती काय हरकत मला माहिती आहे, मी वाट बघतोय. त्याच्यातून आणखीन काय कळत
साहेब, या मतचोरीचा फटका तुमच्या पक्षाला बसला काय? कारण अनेक काठावरती उमेदवार आहेत ते तुमचे पडले गेले. जयंत पाटलांनी सुद्धा आता नाशिकच्या मेळाव्यात सांगितलं की आमचे उमेदवार आहेत ते बहुसंख्य मतं त्यांना पडली, कुणाचंही डिपॉझिट जप्त झालं नाही आणि त्याचा फटका नेमका एनसीपीला सुद्धा बसला गेलाय.
नाही. आम्हाला असा एक आता माझंच उदाहरण सांगतो. माझ्या पक्षाने लोकसभेच्या 10 जागा लढवायचा निकाल घेतला. तुम्ही लोकांनी 10 पैकी आमच्या 9 निवडून, त्याच्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला 10 जागा मिळाल्या. लोकसभेला 48 पैकी 10, जवळजवळ 10 मिळाले 9 आणि 288 विधानसभेच्या, त्याच्यात मला आठवत नाही पण आम्ही 110 वगैरे काहीतरी जवळजवळ असतील, मिळाल्या 10.